हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमच्या राजशीला व्लॉगमध्ये. आपण आज ना सोयाबीनची भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा एक शंभर ग्रॅम सोयाबीन घेतले. चमचमीत अशी सोयाबीनची भुर्जी बनवण्यासाठी कांदा लसूण मसाला घेतला आहे एक चमचा, काळा मसाला घेतला एक चमचा, पिवळा मसाला एक चमचा घेतला आहे, मीठ घेतलं आहे, दोन कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हे शंभर ग्रॅम सोयाबीन घेतले. तुम्ही अशी भुर्जी बनवाल ना तर भुर्जी बनवाल ना एकदम चमचमीत भुर्जी, तर परत परत बनवाल, कारण ही व्हेज लोकांसाठी ही सोयाबीन भुर्जी एकदम उत्तम पर्याय आहे. तर चला आपण आता कढईमध्ये पाणी ठेवूया उकळायला. पाणी टाकते. ज्या कढईमध्ये भुर्जी बनवणार त्याच कढईमध्ये सोयाबीन आपण. पाण्याला उकळी आली आहे, गॅस सिमवर करूया आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते. मीठ याच्यासाठी टाकते की सोयाबीनला काही चव नसते. आता हे सोयाबीन याच्यात टाकून देते आणि दहा मिनटं असेच ठेवते. गॅस बंद करून टाकते. यासाठी असेच ठेवते. यात थंड पाण्यामध्ये भिजवलं तरी चालेल. आता गॅस बंद करते आणि तोपर्यंत कांदा मिरच्या चिरून घेते.
भिजलेत बघा सोयाबीन चांगले आता.
आणि थंड करते ते, कारण ते पिळून घ्यायला लागेल. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे त्यामुळे मुलांना वाढीला भरपूर चांगले असतात ते मुलांच्या वाढीसाठी.
अंड्या इतकेच प्रोटीन सोयाबीनमध्ये असतात.
ते असे पिळून घ्यायचे, गरम आहेत ते. थंड पाण्यात टाकून घेते मी आता, चांगले धुवून घ्यायचे. मी सोयाबीनचा मसाला पण तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती माझ्या, ती पण तुम्ही बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि सोयाबीनची भुर्जी नाही अप्रतिम होते, अंडा भुर्जीला सुद्धा विसरून जाल तुम्ही एकदा बनवा. पिळून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून टाकायचं. हे सोयाबीनला काही चव नसते ना, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून आणि चांगलं हे करून घ्यायचं. हे बघ झाले ते करून. मिक्सरचं भांडं घेतलं छोटं. आता याच्यामध्ये थोडे थोडे टाकून पल्स मोडवरती दोनच फिरवायचे पल्स मोडवरती असं, आणि हे करायचं, जास्त फिरवायचं नाही, जास्त एकदम भुगा करायचा नाही त्याचा.
पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही बघा, असं करून घ्यायचं. हे बघ, गॅसवरती कढई ठेवली, कढईत तेल टाकते आता. तेल तापलं की त्यामध्ये कढीपत्ता, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी हिंग. त्यामध्येच तीन चार मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकते आणि कांदा टाकून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा, चरचर आवाज बंद होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद टाकून घेते याच्यात. कांद्याचा आता आवाज बंद झाला चरचर, आता त्यात टोमॅटो टाकून घेते. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला, टोमॅटो टाकून घेते, तो पण चांगला परतून घेते कांदा. आता प्रोटीन आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना प्रोटीनची गरज असते शरीरासाठी. तर सोयाबीन कोणत्याही स्वरूपामध्ये म्हणजे सोयाबीनचा भात, सोयाबीनची भाजी, सोयाबीनची भुर्जी अशी करून खायची. थोडी कोथिंबीर टाकून घेते. आता याच्यात सुके मसाले ॲड करते. एक चमचा पिवळा मसाला, एक चमचा काळा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला. चांगलं हलवून घेते आता हे मसाले चांगले शिजू देते आता. सोयाबीनची भुर्जी एकदम अंडा भुर्जी सारखीच लागते. एकदा मी माझ्या मिस्टरांना बनवून दिली तर ते फसले की ही अंडा भुर्जी की सोयाबीनची भुर्जी असं. मीठ टाकते चवीनुसार एक चमचा. आता हा सोयाबीनचा चुरा टाकून घेते त्याच्यात. चांगलं परतून घ्यायचं आता. थोडीशी कोथिंबीर टाकते.
आणि पाच मिनटं झाकण ठेवून वाफवून घेते. रेडी आपली सोयाबीनची भुर्जी. हे बघा, मस्त झाली बघ, एकदम दिसते ना अंडा भुर्जी सारखीच एकदम. सुगंध पण एकदम छान दरवळतोय त्याचा घरामध्ये मस्त मसाल्यांचा. गॅस बंद करते आता, सर्व करून दाखवते. सर्व करून दाखवते आता तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघ बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.